श्री स्वामी समर्थ. इंग्रजी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि हा सण सुवासिनीसाठी खूप खास असतो. मकर संक्रांतीचा सण स्त्रियांसाठी खूप मोठा सण असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सुवासिनींनी कोणत्या रंगाची साडी नेसावी व कोणत्या रंगाची साडी नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते रंग शुभ आहेत व बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या भराव्यात, अशी बरीचशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यावर्षी मकर संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण होते, म्हणजे सूर्य पूर्वेला उगवतो पण तो थोडासा उत्तरेला झुकलेला असतो आणि संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी हळूहळू कमी होत जाते आणि दिवस मोठा होत जातो. तसेच मकर संक्रांतीला दान, धर्म, स्थान, देवाचे दर्शन यांना खूप महत्त्व असते. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, खूप पुण्य मिळते व सूर्यदेवाचा आशीर्वादही मिळतो. संक्रांतीचा सण हा नात्यातील गोडवा देखील वाढवतो, कारण या दिवशी सर्वजण तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा असा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवाला खूप महत्त्व असते, त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण आहे असे म्हटले तरी चालेल. त्यामुळे स्त्रियांना या दिवशी खूप सारे प्रश्न असतात की कोणत्या रंगाची साडी नेसावी व कोणत्या रंगाची साडी नेसू नये. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचे महत्त्व वेगळे आहे, कारण प्रत्येक रंग हा वेगळी ऊर्जा निर्माण करतो. काही रंग सकारात्मक ऊर्जा देतात तर काही रंग अशुभ मानले जातात, म्हणजेच नकारात्मक ऊर्जा देतात. हिंदू धर्मात चार पाच असे रंग आहेत जे कोणत्याही कार्यात तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक आहे. नवरीला चुडा भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा भरला जातो. तसेच सुवासिनीच्या हातात सुद्धा हिरव्या रंगाच्याच बांगड्या असतात. तसेच हिरवा रंग हा निसर्गाचा देखील आहे. तर शक्य झालेच तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी नक्कीच नेसा. नसेल तर आपल्या हिंदू धर्मात लाल रंगाला देखील खूप शुभ मानले जाते. देवाची पूजा मांडताना आपण नेहमी पाठावर लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण सर्व देवतांना तसेच माता लक्ष्मीला लाल रंग प्रिय आहे. तसेच आपले सौभाग्याचे लेणं म्हणजेच कुंकू हे सुद्धा लाल रंगाचे असते, त्यामुळे लाल रंगाला सुद्धा खूप महत्त्व आहे. लाल रंग हा उत्साह, धैर्य, उमंग, सौभाग्य मानले जाते, त्यामुळे तुम्ही लाल रंगाची साडी शक्य झाल्यास नेसू शकता. तसेच तुम्ही केशरी रंगाची साडी सुद्धा नेसू शकता, कारण केशरी रंग कारण केशरी रंग हा सूर्योदय व सूर्यास्ताचा आहे.
केशरी रंग हा त्याग, ज्ञान व शुद्धता तसेच सेवेचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे केशरी रंगाची साडी नेसल्यानंतर तुम्हाला वेगळ्याच प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यानंतर पिवळा रंग. आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर असे म्हटले जाते. कोणत्याही शुभ कार्यात पिवळा रंग जास्त वापरला जातो. पिवळा रंग सूर्य, मंगळ व बृहस्पती ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा प्रकाशाचे प्रतीक आहे. तसेच पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरुग्रह देखील बलवान होतो. आपला सौभाग्य अलंकारातील दुसरी गोष्ट म्हणजे हळद. ही देखील पिवळ्या रंगाची असते. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी देखील संक्रांतीला तुम्ही नेसू शकता. त्यानंतर आपल्या प्रत्येकीकडे असणारा रंग म्हणजे गुलाबी. प्रत्येक स्त्रीकडे गुलाबी रंगाची एक तरी साडी असतेच. गुलाबी रंग हा प्रेमाचे प्रतीक मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीक सुद्धा मानला जातो. स्त्रीचे वय काहीही असो, तिला गुलाबी रंगाचे आकर्षण असते. गुलाबी रंगामुळे आपले मन शांत राहते. त्यामुळे गुलाबी रंगाचे एक वेगळं अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. तर वर सांगितलेल्या कोणत्याही रंगापैकी तुम्ही संक्रांती दिवशी यापैकी कोणताही रंग परिधान करू शकता. तसेच याबरोबर तुम्ही चिंतामणी, राणी, पोपटी यापैकी कोणत्याही कलरची साडी नेसू शकता. तर आता कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही ते आपण पाहूया. हिंदू धर्मात संक्रांत ही एक विशेष रंग परिधान करते व तो रंग आपण परिधान करू शकत नाही. म्हणजेच त्या दिवशी त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे कपडे आपण परिधान करायचे नसतात. संक्रांत जशी जवळ येते तसे स्त्री वर्गात या वर्षाची संक्रांत कशावर आलेली आहे आणि आपण तो रंग पूर्ण वर्जित करतो. तर या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला संक्रांत ही काळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे या वर्षी शक्यतो काळ्या रंगाची साडी चुकूनही नेसू नका. तसेच आपल्या हिंदू धर्मात सुद्धा काळा रंग अशुभ मानला जातो. कोणत्याही शुभ कार्यात किंवा पूजेत काळा रंग हा वापरला जात नाही. पण मकर संक्रांत हा एकच सण आहे ज्यामध्ये आपण काळ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाची साडी नेसली जाते. पण यंदा मकर संक्रांत देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले असल्यामुळे आपल्याला काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे घालता येणार नाही. तसेच बांगड्या भरताना हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या तुम्ही नक्कीच घालू शकता. हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग आहे, शुभ प्रतीक आहे. तसेच असे मानले जाते की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे स्त्रीचे सौभाग्य वाढते, म्हणजेच तिच्या पतीला आयुष्य वाढते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या बांगड्या आणि हिरव्या बांगड्या घाला. आणि बांगड्या भरताना एका हातात सहा आणि दुसऱ्या हातात सात अशा बांगड्या घालायच्या आहेत, असा नियम आहे. कासाराकडे जेव्हा आपण बांगड्या भरायला जातो तेव्हा ते सुद्धा असेच बांगड्या भरतात. हे एक उदाहरण दिलं. तुम्ही कितीही बांगड्या भरा पण एका हातात एक जास्त बांगडी घाला.
बांगड्या भरल्यानंतर हातात लाखेचा चुडा आणि पाटली घालतात. ते काही जास्त दिवस टिकत नाहीत. कमीत कमी ववसा घेईपर्यंत टिकला तरी बस. लाखेच्या चुड्याचे संक्रांतीला खूप महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये, तसेच कोणत्या रंगाची बांगडी घालावी अशी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. आजच्या आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का नक्कीच सांगा आणि शेअर करायला विसरू नका. असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Swamikrupechichhaya या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.